बोरी सावरगाव येथे मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकांना नोटीस मिळाल्यामुळे आज होणारा रस्ता रोको रद्द करण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या सरकारने सर्व मागण्या मान्य कराव्यात या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक बोरी सावरगाव या ठिकाणी रास्ता रोको करणार होते. मात्र त्यांना युसुफ वडगाव पोलीस ठाण्याने नोटीस पाठवल्याने सदरील रास्ता रोको आज रद्द करण्यात आला. सदरील रास्ता रोको हा मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक कुलदीप करपे यांच्या नेतृत्वामध्ये करण्यात येणार होता. यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या सरकारने मान्य कराव्यात यासाठी ते बोरी सावरगाव या ठिकाणी अंबाजोगाई केज रोडवर हा रस्ता रोको बोरी सावरगाव येथे करणार होते. मात्र याच दरम्यान युसुफवडगाव पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी त्यांना नोटीस बजावल्यामुळे सदरील रास्ता रोको हा रद्द करण्यात आला आहे. हा रास्ता रोको आज गुरुवार दिनांक 13 जून रोजी सकाळी 11 वाजता होणार होता. मात्र त्यांना नोटीस दिली गेल्याने हा रास्ता रोको आज रद्द करण्यात आला आहे.